नमस्कार, मंगल सुभाष मोरे.
काय नाव? बर, आता मला सांगा, रॅलीत जात आहे, काय वाटतंय तुम्हाला, महिला सोबत आहेत?
महिलांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि तिन्ही धनुष्यबाण आणि एक घड्याळ महापालिकेत गेल्याशिवाय राहणार नाही.
बर बर
आणि लाडक्या बहिणींनी भरपूर साथ दिलेला आहे.
बर
एकनाथ साहेबांचं भरपूर महिलांसाठी महिला भरपूर साथ आहे.
बर. आता पाण्याचा पण प्रश्न आहे, पाणी येत नाही आठ आठ दिवस वगैरे. भाजपचं राज्य सरकार आहे, केंद्र सरकार तरी काय करत नाही?
काहीच केलं नाही त्यांनी. काय घर रस्ते नाहीत, महागाई भरपूर वाढवलेली आहे. ते काय जीएसटी लावतात, गोरगरिबांना सोनं तरी साधं गरीब एक झोपडपट्टीतला जर लग्न करून एक ग्रॅम सोनं घ्या म्हणलं तर ते सोनं घ्यायची सुद्धा त्यांची ऐपत राहिलेली नाही. एवढं सोन्याचे पण भाव वाढवल्यात, अन्नधान्य वाढवलेत. कुठं असं म्हणजे गोरगरीब पहिला जगत होता, आता जगणे म्हणजे त्यांना एक कंटाळा आलेला आहे. आजच्या दिन आजच्या दिन म्हणून त्यांनी कच्चा सुद्धा खाऊ देईना झाल्यात जनतेला. गॅसचे दर वाढवलेले आहेत.
बर, आता या ठिकाणी महिला वर्ग त्यांच्या ठिकाणी त्यांच्याकडे जाईल काय? काय इकडे बीच इकडे बीजेपी सोडून इकडे येईल काय?
येतील की एकनाथ साहेब शिंदेचे भरपूर म्हणजे त्यांनी महिलांसाठी भरपूर योजना काढलेल्या आहेत, गृह उद्योग काढणार आहेत आणि भरपूर सोय करणार आहे महिलांसाठी.
कसं? एकनाथ शिंदे हे सामान्य घरातला घरात कुटुंबाचा.
एक रिक्षावाला एक रिक्षावाला सामान्य शेतकरी माणूस होता, मुंबईमध्ये जगायला आलेला माणूस होता, तो रिक्षावाला होता. आज रिक्षावाला माणूस मुख्यमंत्री झाला.
बर
हा, मग त्यामुळे त्यांनी जे त्यांनी भोगलेलं आहे ते त्यांना गरिबी जाणते, त्यांनी गरीब जाणून गरीबाला त्यांनी जाणते.
बर, मग तशा पद्धतीचं परिवर्तन काय इथं?
भरपूर परिवर्तन होणार, भरपूर परिवर्तन होणार, भरपूर सीट येणार, शिंदे साहेबांचे भरपूर सीट सीट येणार आहेत.
तुमचं काय मत आहे?
हो, लाडक्या बहिणीचा चांगला प्रतिसाद आहे आणि सामान्य सामान्य जनतेचे प्रश्न हे सामान्य कुटुंबातून आलेले व्यक्ती हे चांगल्या प्रकारे जाणू शकतात, ते सोडवू शकतात, त्यासाठी ते सक्षम असतात. त्यामुळे लाडक्या बहिणी तर पूर्णपणे शंभर टक्के म्हणायला काही हरकत नाही, शंभर टक्के प्रतिसाद.
पाण्याचा प्रश्न आहे, महिलांना पाण्यासाठी भरपूर त्रास होतोय, तर याच्यामुळं हे प्रश्न राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून सोडवेल काय?
हो, नक्की नक्की सोडवणार. अजित दादांनी जसा अजित पवारांनी जसा ह्याच्या आपल्या बारामतीचा विकास केलाय तसं सोलापूरमध्ये अजित दादा आणि शिंदे साहेब यांच्या यांच्यातून निघू शकेल हा पाण्याचा प्रश्न.
हा सोडवेल पाण्याचा प्रश्न?
पाण्याचा प्रश्न भरपूर आहे. आठ दिवसाला चार दिवसाला पाणी येत आणि वेळ नाही पाण्याचा. संध्याकाळी नऊ ला सोडताय, चार ला सोडताय, पाच ला सोडताय, बेटाईम पाणी आहे. म्हणजे महिला कुठे कामाला जायचं म्हणलं तर त्या दिवशी त्यांचं रोजगारी बुडली.
काय तुमचं काय मत आहे याच्यावरती?
काही नाही, आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना हा पक्ष इथं भगवा महानगरी नगरपालिकेनं हे होणार, फडकणार.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी या ठिकाणी महिला देखील आहेत, पाण्याचा प्रश्न आहे आणि बरेच प्रश्न असल्यामुळं या ठिकाणी परिवर्तन होईल असं म्हटलं जात आहे.